कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये. सो आत्ता मी ऑफिसवरून आले, थोडंसं फ्रेश वगैरे झाले आणि उलव्यावरून माझी एक फ्रेंड येणार आहे. सो आज पुढे काय काय मजा करतात आणि आज खूप दिवसाने ऑफिसची फ्रेंड भेटणार आहे. आम्ही ऑफिसला सोबतच होतो. सो आत्ता फ्रेंड आलेली आहे आणि जेवण वगैरे झालं आहे आणि थोडं आम्ही वॉक करायला आलो आहे, खूप जेवण झालं आहे म्हणून. पूजा, हाय.
हाय.
सो आम्ही किती वर्षाने भेटतो आपण?
4-5 वर्ष झाले असतील.
हां, 4-5 वर्षाने आम्ही भेटतोय आणि आज भारी वाटलं खूप वर्षाने भेटून.
खूप खूप छान. म्हणजे सगळे मेमरीज आपले फ्लॅशबॅक झाले.
हां, ऑफिसला आम्ही किती मस्ती करायचो.
खूप छान वाटलं.
नेहा मॅमला मिस करते का आज?
खूप खूप. नेहा मॅम, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असेल तर we miss you.
खरंच यार, नेहा मॅम आमची HR होती आणि ऑफिसमध्ये आम्ही दोघी बाजूलाच बसायचो.
खूप खूप
आणि अजून काय काय करायचो का आपण?
खूप म्हणजे हा प्रचंड मस्ती केली आम्ही.
आणि एवढी मस्ती केली आहे ना की आमची नेहा मॅम, हां फर्स्ट, दोघींचा पण फर्स्ट होता, ग्रॅज्युएशन झालेलं आपलं.
आणि आमचा तो फर्स्ट जॉब होता ना, बरोबर. आणि तेव्हा आम्ही दोघी फ्रेशर आणि हां, दोघी फ्रेशर. खूप छान एक्सपिरियन्स होता. पहिले ऑफिस कलिग फ्रेंड्स होतो आम्ही. आणि त्या आठवणी आत्ता सुद्धा आहेत. आणि माहिती नव्हतं, असं सडन प्लॅन झाला आणि आज आम्ही सगळे भेटलो. खूप छान वाटतंय खरंच.
आणि तुम्हाला माहित आहे का, पूजा आणि आम्ही एवढं बेस्ट फ्रेंड होतो <laughs> की ना एकमेकींसाठी आम्ही रडायचो बाजूला.
खूप. मी तुझ्या लग्नात रडली आहे.
हा, आणि बाजूला बसण्यासाठी पण रडायचो. नेहा मॅम कधी कधी बसून न द्यायचे, आम्ही बोलत बसायचो ना, मग म्हणायचं तुम्ही बोलता ना तुमची कामं होत नाही, तुम्ही बाजूला नाही बसायचो, आम्ही रडायचो.
हां. पण तरी आम्ही थांबायचो ना, आमचं बोलणं चालूच असायचं.
हा, आणि पूजा जास्त रडायची माझ्यासाठी.
आम्ही हे विसरायचो की आम्ही ऑफिसमध्ये नाही, आम्ही कॉलेजमध्ये किंवा आम्ही स्कूल फ्रेंड आहोत.
हा, खूप मज्जा करायचो. आणि हे दोघं जण तिकडे पाठीमागे चालतात, ते दिसतंय का? नाही दिसत, दिसतंय दिसतंय, थोडे आले आले.
आमच्या दोघांचे नवरे.
हा
कधी वाटलं नव्हतं की असं पण सोबत फिरू.
तेच ना. सो गुड मॉर्निंग. आणि आम्हाला खूप लेट झालं आता उठायला, कारण मी तर सकाळीच उठून बसले, आंघोळ वगैरे होऊन. हे दोघं मस्तपैकी झोपले. ह्यांना काय गं तुला स्वर्गात गेल्यासारखं वाटत होतं, पूजाला स्वर्गात गेल्यासारखं.
थंडी आणि मुंबईत इतकी गरमी असते की त्या थंडी, पुण्याची थंडीमध्ये मस्त छान झोप लागली एकदम.
हां, मग आता आंघोळी वगैरे झाले, आम्ही सगळे फ्रेश झालोय आणि आता पूजाच्या हातचे पोहे.
Breakfast time.
हा ब्रेकफास्ट. हे लोक वाट बघतात ते नाश्त्याची इकडे. आता दोघी जणी आम्ही पोहे बनवतोय, दोघी जणी. हा, एका माणसाचं काम दोघी जणी करतोय.
नाही, दोन माणसांसाठी दोन जणी आहोत पोहे करायला.
रात्री 3 वाजले आम्हाला आणि झोप येत होती तरी पण आमच्या गप्पा चालू होत्या.
माझे तर अक्षरशः डोळे असे हे होत होते,
हा, तरी पण आम्ही गप्पा मारत होतो. सगळे ते मेमरी आमची बॅक झाली का
क्रिएट झाले सगळे मेमरीज.
क्रिएट.
बस झाले ना मला,
किती वेडापणा वेडापणा करायचो आपण. बस झालं, बस झालं, नको टाकू.
बस झाले. हा, खूप झाले.
आता पोह्याचे रिॲक्शन बघायचे <laughs> नक्की कसे झालेत ते. टेस्ट करून होते पूजा तू.
मीठ टाक पहिले, मीठ टाक.
हां, फायनली आमचे पोहे रेडी आहेत आणि
होत आहेत अजून पण नाही झालं.
5 मिनिटांनी रेडी होते. कशी आहे पूजा रिॲक्शन?
छान झालेत, मस्त.
छान आहे.
अभि?
छान झाले.
आता आम्ही चाललोय मॉलमध्ये.
इथून तुम्ही जायला स्ट्रेट. इथं आता नो एंट्री आहे. आता आपण बाईक घेऊन चाललेलो आहे. चालेल.
तिथे आम्ही बस स्टॉपवर बसलो आणि ह्या लोकांचं काय झालंय, फोटोशूट. अभि, अभि जायचं नाहीये का?
आता आम्ही आलो गेम्स खेळायला आणि खूप सारी धमाल तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे. सो आपला ब्लॉग पुढे कंटिन्यू बघत राहा.
ये तो सो गई.
आम्ही आता मिसळ खायला आलोय आणि सगळेजण ताव मारतात आहे अक्षरशः. सगळ्यांना भूक लागली, आबीला तर खूप भूक लागली आहे. <laughs> आबी बघा कसा खातोय. पूजा, कशी आहे मिसळ?
खूप छान.
पूजाला पुण्याची स्पेशल मिसळ खायची होती का?
मस्त आहे. खायची होती.
मिसळ वडा, मिसळ वडा हॉटेल.
मिसळ.
वडा देणार आहे ना त्याला, बोला की वडा नाही दिला तो अजून.
हा, वडापाव आहे. <laughs> असं चालू आहे, ऍक्टिंग चालू आहे.
पुढे असे मस्त मांडलेली मिसळ बघून सगळ्यांना मोह आवरला नाही आणि प्रत्येकाने खायला चालू केलं, त्यामुळे व्हिडिओ परफेक्ट काढता आला नाही. सो आजची धमाल कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.